नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर सांगितलंसुद्धा होतं की प्रत्येक महानगरपालिकेमध्ये रिक्त जागा आहेत आणि त्या भरण्यासाठी पाऊल उचलण्यात आलेले आहेत आणि प्रत्येक महानगरपालिकेच्या ज्या काही जागा वगैरे आहेत, जाहिराती वगैरे ज्या आहेत त्या प्रसिद्ध होत आहेत हळूहळू पद्धतीने. ओके, तर आज आपण एका नवीन जाहिराती संदर्भात माहिती पाहणार आहोत जी प्रसिद्ध झालेली आहे. जवळपास 620 पदांची ही भरती आहे आणि या पदभरती संदर्भात जे काही तुमची पोस्ट असतील त्या सर्व पदांसाठी नोट्स वगैरे उपलब्ध आहेत बरं. सो आजच आत्तापासूनच अभ्यासाला सुरुवात करा, तुम्हाला वारंवार सांगतो. हवं असल्यास माझा नंबर खाली आहे, कॉन्टॅक्ट करा 7620174396. तर बघा, आता बघा, ही नवी मुंबई महानगरपालिकेची जाहिरात आहे. याचे अर्ज जे आहेत ते उद्यापासून सुरू होणार आहेत. सो सगळं तुम्हाला कळून जाईल. आता त्याच्यामध्ये पाहायला गेलं तर जवळपास अभियांत्रिकी, तांत्रिकी आणि लेखा व वित्त, उद्यान आणि सार्वजनिक आरोग्य. खूप साऱ्या विद्यार्थ्यांचा प्रश्न असा असतो की आरोग्य विभागामध्ये आरोग्य सेवक, सेविका, त्यासोबत स्टाफ नर्स या सर्व पदांच्या भरत्या वगैरे आहेत बरं. तर निमवैद्यकीय म्हणजे एकत्रित क आणि ड संवर्गाची टोटल 620 पदे या ठिकाणी भरण्यात येत आहेत आणि अर्ज वगैरे तुम्हाला उद्यापासून ते 11 एप्रिल असेल ते बहुतेक 3-5 नाही तेवढं नाही येणार, ते 11 एप्रिलपर्यंत होतील. ओके, तर अशा पद्धतीनं आहेत. आता रिक्त पदे वगैरे पाहून घ्या. बायोमेडिकल इंजिनियर आहे, कनिष्ठ अभियंता स्थापत्य आहे, त्यानंतर बायोमेडिकल इंजिनिअरिंगचे सुद्धा आहे. सर्वात जास्त पदे जी आहेत ती स्टाफ नर्सची आहेत, 131 पदे. ओके, त्याचे पेपर्स वगैरे मी पाहिलेत, टाकलेत सुद्धा, पाहून घ्या. त्यानंतर डायालिसिस आणि स्टाफ नर्ससाठी जो काही आवश्यक पेपर पॅटर्न, तांत्रिकचे सुद्धा MCQs आहेत, त्यानंतर नॉन टेक्निकलचे सुद्धा आहेत. हां, परत सगळं तुमचं टेक्निकल आणि नॉन टेक्निकल असेल. त्यानंतर पशुधन पर्यवेक्षकचे सुद्धा आहेत, त्यासोबत नर्स मिडवाईफ वगैरे ते सुद्धा आहेत. बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी हिवताप याच्यासुद्धा 51 जागा रिक्त आहेत. त्यानंतर शस्त्रक्रिया सहाय्यक, त्यानंतर वायरमन, त्यासोबत लिपिक टंकलेखकच्या जागा खूप आहेत बरं. फक्त तुमचं टायपिंग आणि त्यानंतर डिग्री वगैरे असेल ते उद्या कळेल तुम्हाला पात्रता वगैरे. सो don't worry, but ही एक पूर्व जाहिरात वगैरे म्हणा, त्याची एक अपडेट तुम्हाला असू द्या. आणि जे काही आवश्यक स्टडी मटेरियल आहे ते माझ्याकडे उपलब्ध आहे. तर वॉर्ड बॉय वगैरे आहे, त्यानंतर आयासुद्धा आहेत आणि हे सर्व परमनंट आहेत बरं, कॉन्ट्रॅक्ट लेवलचे नाही आहेत. आता अर्ज वगैरे पाहून घ्या. आणि परत याच्यामध्ये काय दिलं की मागास प्रवर्ग वगैरे दिलेला आहे. ॲज it is TCS वगैरे किंवा IBPS या दोन एजन्सीमार्फत तुमची जी आहे ती परीक्षा घेतली जाणार आहे. सो काही डाऊट असतील कळून द्या आणि जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि ज्यांना कोणाला स्टडी मटेरियल हवं असेल आत्ताच कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.